तर तेवढ्यात ना तिकडून एक गावाला पास होत होता. त्याला सांगितलं की असा असा एक माणूस तुम्हाला दिसला का, मी येत होता तिकडून. तर तो गावाला बोलला की नाही. तर मग त्यांनी त्याला सांगितलं की असं असं झालं, आमचा मित्र एक, आम्ही इथे पार्टी करायला आलेलो आणि असा असा आमचा एक मित्र आता इकडे वॉशरूमला आला आणि आता गायब झाला, तो भेटतच नाही. तर त्या गाववाल्याने त्याला सरळ बोलला की आता इकडून निघा, आता सगळ्या गाववाल्यांना बोलून तुम्हाला मारेल. तर राहुल ऑफकोर्स बोलला की अरे आमचा मित्र हरवलाय, आम्ही असं कसं जाणार निघून इकडून. तो बोलला नेक्स्ट डे त्याच्या आईचा फोन आला त्या कार्तिकच्या राहुलला की लवकर घरी ये वगैरे. तर राहुल बोलला का परत का असा येड्यासारखा करायला लागला का काय हा? तर नाही, झोपलाय तो, पण तू एकदा येऊन जा, एकदा त्याला बघून जा. आज जेव्हा त्याच्या घरी गेला त्याच्या बोलले अबा इथे झोपला. आणि जेव्हा त्याने त्याच्याकडे बघितलं. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश भगत आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती भीतीच्या कुशीत. मागच्या व्हिडिओला जो तुम्ही प्रेम दिलंय त्यासाठी खूप खूप आभार. आणि जर तुमच्याकडेही असे हॉरर स्टोरीज असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल फॉर्मला फिल करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुमची स्टोरी नक्की फीचर करू. तर चला वळूया आजच्या हॉरर स्टोरीकडे. तर ही स्टोरी राहुलने आपल्याला पाठवली आहे. तर झालं असं की ही स्टोरी आरे कॉलनीमधली आहे. तर राहुल, त्याचा मित्र कार्तिक आणि एक कुंदन करून मित्र आहे, त्यांच्यासोबत आरे कॉलनीमध्ये पार्टी करायला गेलेला. म्हणजे असे पाऊस वगैरे पडत होता जोरात, तर ते लोक पार्टी करायला गेलेले तिकडे. तर संध्याकाळची वेळ होती, 5-6, म्हणजे अंधार पडला नव्हता, अंधार पडणार होता. तर असा असा वेदर होता तेव्हा, पाऊस वगैरे जोरात पडत होता आणि ते लोक पार्टी करायला गेले तिकडे. ते लोक फोर व्हीलर घेऊन गेले, फोर व्हीलर घेऊन गेले तिकडे पार्टी करतात. पाऊस वगैरे चांगला जोरात चालू आहे आणि आरे कॉलनीमध्ये आतमध्ये गेलेत ते लोक. आणि ते लोक अशा ठिकाणी थांबले की तिथे पुढे डेड एंड, तिथून पुढे रस्ता नाही काय, आणि या लोकांची पार्टी चालू होती. तर राहुलचा फ्रेंड आहे कार्तिक, त्याला वॉशरूमला आली. तर तो बोलला मी आलो जरा वॉशरूमला जाऊन. आणि सगळं ते लोक गाडीतच बसून होते, असे काय बाहेर वगैरे नव्हते. तर तो गेला वॉशरूमला तिकडे आणि हे दोघं कुंदन आणि राहुल तर बसलेले गाडीतच, त्यांचा प्रोग्राम चालू होता. आणि मग अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, हा कार्तिक काय परत आलाच नाही. म्हणून राहुलने कुंदनला विचारलं की अरे हा गेलाय कधीचा, हा अजून आला नाही परत.
तर कुंदन बोलला की मी जाऊन बघून येतो त्याला. कुंदन उतरला गाडीतून आणि गेला, जो जिकडे तो गेलेला ना वॉशरूमसाठी तिकडे कुंदन गेला. आणि एक 10 मिनिटात कुंदन असा जोरात धावत आला आणि राहुलला बोलायला लागला, अरे तिकडे तो इकडे उभा आहे तिकडे. तो बोलतो नाही, तो उभा आहे आणि त्याच्या बाजूला एक तो 7 ते 8 फूट माणूस उभा आहे त्याच्या बाजूला. तो एवढा मोठा माणूस. मग हे दोघं तिकडे गेले बघायला. हे दोघं तिकडे बघायला गेले तर तिकडे कोणच नाही तिकडे. आणि जसं मी बोललो की तो डेड एंड होता. डेड एंड म्हणजे तिकडे डायरेक्ट खाली असं दरी टाईपच होतं, म्हणजे खाली रस्ताच नाही तिकडे खाली. तर तिथे शोधतायत शोधतायत तर हा कार्तिक कुठेच भेटत नाहीये. आणि आता हे लोक आले टेन्शन मध्ये की हा गेला कुठे आणि तो माणूस कोण होता. हे लोक शोधतायत त्याला, त्याला कॉल लावतायत, कॉल नाही लागत आहे. नंतर यांना कळालं की त्याचा फोन आणि वॉलेट तर गाडीमध्येच आहे. हे लोक शोधतायत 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 तर तेवढ्यात ना तिकडून एक गावाला पास होत होता. गावाला पास होत होता आणि त्यांनी त्याला सांगितलं की असा असा एक माणूस तुम्हाला दिसला का, तुम्ही येत होता तिकडून. तर तो गावाला बोलला की नाही. तर मग त्यांनी त्याला सांगितलं की असं असं झालं, आमचा मित्र एक, आम्ही इथे पार्टी करायला आलेलो आणि असा असा आमचा एक मित्र आता इकडे वॉशरूमला आला आणि आता गायब झाला, तो भेटतच नाही. तर त्या गाववाल्याने त्याला सरळ बोलला की आता इकडून निघा, आता सगळ्या गाववाल्यांना बोलून तुम्हाला मारेल. तर राहुल ऑफकोर्स बोलला की अरे आमचा मित्र हरवलाय, आम्ही असं कसं जाणार निघून इकडून. तो बोलला घरी आला तर ठीक आज, नाहीतर उद्या बॉडी घ्यायला या, असा तो गावाला बोलला. आणि बोलला आता तुम्ही जर इथून नाही गेलात तर तुम्हाला मारून मारून पाठवेल. हे लोक आले टेन्शन मध्ये. तर राहुलने त्याच्या एरियामध्ये फोन केला आणि एक 4-5 पोरांचा ग्रुप बोलवला तिकडे जंगलात त्या, आणि तिकडे सगळीकडे शोधायला लागले ते लोक कार्तिकला. सगळीकडे शोधतात शोधतात आणि हा भेटतच नाही. आणि जिकडे तो वॉशरूमला गेला तिकडे पुढे दलदल होता, म्हणजे जाऊच शकत नाही तिकडे माणूस पुढे कुठे. तर राहुलचा एक फ्रेंड तिकडेच कार्तिकच्या जवळपासच राहतो, एक 2-4 घरं सोडून राहतो. तर राहुलला असं डोक्यात आलं की त्याला एकदा कॉल करू आणि विचारू की हा घरी आलाय का बघ एकदा. तर राहुलने त्याला कॉल केला. राहुलने कॉल केला, बोलला असं असं झालंय, एकदा फक्त बघ कार्तिक घरी आलाय का तिकडे. तर तो बोलला ठीक आहे मी बघतो. आणि एक 5 मिनिटातच लगेच त्या पोराचा समोरून फोन आला राहुलला. तो याला बोलला की इकडे या लवकरात लवकर, जेवढं होईल तेवढं. तर राहुल बोलला का काय झालं? तो बोलतो हा इकडे दरवाजात स्पीकर बिकर लावला याने रस्त्यात आणि हा उघडा नाचतोय.
तर असं पहिली बात तर ह्या लोकांना मनाला शांतता भेटली की बाबा हा सुखरूप घरी पोहोचलाय. तर या लोकांचं जरा टेन्शन कमी झालं. हे लोक बोलले चल आम्ही येतो आता तिकडे. पण ह्या लोकांना प्रश्न पडला की हा इथून गेलाच कसा? तिकडे ते लोक शोधतातच आहे त्याला, आणि दुसरी वाटच नव्हती. हे लोकांनी जिथे गाडी थांबवलेली ना तिथूनच बाहेर जायची वाट होती. तर आता मग हे लोक पोहोचले तिकडे एरियामध्ये आणि ह्याचा फुल तमाशा चालू आहे. स्पीकर लावलाय आणि हा उघडा पूर्ण चिखलात माखलाय, उघडा आहे पूर्ण चिखलात माखलाय आणि जोर जोरात नाचतोय, जोर जोरात नाचतोय. आणि त्याची आई बोलते हा बघ काय करतोय, बोलतोय आलाय चिखलात माखून तसाच घाणीत बसला आणि दोन टोप भात खाल्ला बोलतोय. तर एवढा जेवला हा, आणि एवढा पण असा काय पोरगा असा खाणारा नाही तो, म्हणजे असं दोन टोप भात खूपच झाला असं नॉर्मल माणसासाठी बघायला गेलं तर. तर ठीक आहे, मग त्याला विचारलं की कैसा आया तू वगैरे, बोलतो मैं रिक्षा से आया. रिक्शे से आया? बोलतो तू हम लोग को दिखा ही नहीं. नहीं बोलतो मैं उधर से चल के गया और रिक्षे से आया. ह्यांना माहिती आहे ह्यांनी जिथे गाडी लावली आहे तिथून तर पुढे हे नाहीये, वाटच नव्हती की त्याला जायचं तर तिकडूनच जायचं त्यांच्या इथूनच. तर हा आलाच कसा? मग त्यांनी त्यांच्या आईला विचारलं की हा आला कसा? त्याच्या आई बोलला हा रिक्षातूनच आला. बोलतो हा रिक्षातून कसा येईल, त्याचा वॉलेट आणि सगळं फोन बिन तर आमच्याकडेच आहे, हा रिक्षाने नाही बोलतो रिक्षानेच आला, पैसे माझ्याकडून घेतले. त्यांना प्रश्न पडला की कसा काय आला काय माहिती रिक्षाने, आता ह्याचा कॅच नंतरला आहे. तर मग असं झालं, मग हे लोक परत संध्याकाळी बसले, रात्री बसले पियायला, पियायला बसले तर कुंदन होता, त्यांनी सिगरेट लाईट केली. सिगरेट बघून हा एकदम भडकायचा. तर हा पण स्मोक करायचाच, हा कार्तिक हा पण स्मोक करायचा, पण ह्यांनी लाईट केली कुंदनने तर हा भडकायचा, ओरडा, सिगरेट काय को लाईट कर रहा है, सिगरेट वगैरे पिऊ नको, भडकून एकदम अंगाविंगावर धावून जायचा. तर राहुलने त्याला साईडला घेऊन गेला की जाणे दे, जाऊ दे रे, आपलाच मित्र आहे वगैरे काय. तर त्या कुंदनचा पण मूड ऑफ झाला आणि तो निघून गेला. आणि आता हे लोक बसले पियायला, हे लोक पियायला बसले आणि हा रात्री त्याला राहुलला बोलतोय हा कार्तिक की चल ना आपण आरेला जाऊया परत पियायला त्याच स्पॉटवरती. तेव्हा राहुलला क्लिक झालं की काहीतरी ही गडबड आहे. हा हा ठीक आहे, आता लय लेट झालं बोलला, आता लय रात्र झाले तर घरी पण जायचंय, नेक्स्ट टाइम वगैरे बघूया ना. असं त्याने टाळाटाळ करून तिकडून तो पण निघाला.
पण निघाला आणि घरी गेला. नेक्स्ट डे त्याच्या आईचा फोन आला त्या कार्तिकच्या राहुलला की लवकर घरी ये वगैरे. तर राहुल बोलला का परत का असा येड्यासारखा करायला लागला का काय हा? तर नाही झोपलाय तो, पण तू एकदा येऊन जा, एकदा त्याला बघून जा. आज जेव्हा त्याच्या घरी गेला त्याच्या बोलले अबा इथे झोपला. आणि जेव्हा त्याने त्याच्याकडे बघितलं, त्याच्या पाठीवरती आहेत ना पूर्ण असे नखाने ओरबाडे आहेत पूर्ण पाठीवरती, असे टॉप टू बॉटम कमरेपर्यंत असे नखाने ओरबाडून ठेवले त्या पाठीवरती. तर ते असं कसं काय आणि हे ते, आणि त्याला विचारतो तर त्याला पण काय माहिती नाही, तो काय बोलेच नाही. म्हणजे बोलतो माहित नाही मला हे काय वगैरे, इग्नोर करतोय तो. ठीक आहे. मग हे लोक असेच संध्याकाळी गप्पा मारत बसलेले सगळे मित्र मित्र, आणि परत ते सिगरेट लाईट केली की हा भडकायचा, हा वाद काढायला बघायचा. मग असे सगळे मित्र निघून जायचे. मग आता एकटा राहुलच बसायचा शेवटी त्यासोबत. हा पुन्हा नेक्स्ट डे राहुलला बोलला की चला आपण तिथे आरेला जाऊया, तिकडे जाऊन जरा बसूया ना, चल ना, मस्त जागा आहे ती, मजा आली. तर मजा गेलो नाही की ह्याने हे सगळं तमाशा केला, याला मजा कुठून आली? त्याला तर कळालेलं की हे काहीतरी गडबड आहे करून. आणि ह्या वेळेस त्यांनी धरून ठेवलंय राहुलला की ना आपण आज जायचंच जायचं, म्हणजे नाही बोलला आणि तो त्याने आवाजच वाढवलाय त्याच्यावरती की जायचं बोललेलं तुला कळत नाही का, जायचंच आहे आता. तर मग आता राहुल घाबरला खूप, बोलला आता हा काय असा सोडणार नाही. त्याने जरा डोकं लावलं, बोलला एक काम करूया, मी दारू घेऊन येतो, थोडा चकना वगैरे घेऊन येतो मस्त की गाडी पण घेऊन येतो आणि आपण जाऊया, फोर व्हीलरने जाऊया. तर तो खुश झाला, बोलला मी जरा शॉर्ट्स वगैरे पण घेऊन येतो, पाण्यात पण उतरूया आपण तिकडे कुठे. हा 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 चालेल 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 असं असं बोलला, मी घरी जाऊन येतो. आणि हा गेला घरी आणि ह्याने फोन बिन सगळं स्विच ऑफ करून हा गपचूप झोपून घेतला. नेक्स्ट डे या राहुलने कुठला तरी एक बाबा आहे त्यांच्या तिकडे, त्याला जाऊन भेटला, त्याला बोलला माझ्या मित्रासोबत हे असं असं होत आहे, त्याच्यावरती काय उपाय वगैरे आहे का? तर तो बोलला की घेऊन ये त्याला आणि एक दोघं चौघ जण सोबत या करून, म्हणजे त्यांनी असं काय केलं तर वगैरे. तर मग ठीक आहे बोलला तो. तर नेक्स्ट डे ना राहुलने एक 3-4 मित्र आहे ना ऑलरेडी बोलवून ठेवलेली त्याला आणायच्या आधी, हे असं लपवून ठेवलं, घरातच लपवलेलं त्यांना की ह्यांनी का असं केलं की पटकन ह्याला धरायला यायला, कारण की सगळ्यांसमोर असं आणलं ह्याला तर हा पहिलेच अलर्ट होईल आणि निघून जाईल कुठेतरी.
तर म्हणून तसं. आणि मग नंतरला त्याला घेऊन आले, त्याला घेऊन आले, बसवलं. तर इथे का घेऊन आलाय मला वगैरे. तर त्या बाबाने जसा नारळ उतरवायला काढला, ह्याच्या अंगात झाली तितूर बितूर. हा एकदम असा अग्रेसिव्ह झाला एकदम, की इकडे कशाला आणले आणि हे सगळं काय वगैरे, एकदम भडकला तो एकदम. आणि असा पळायच्या तयारीतच होता. तेवढ्यात जाऊन राहुलने ते दरवाजाची कडी वगैरे लावली आणि पोरांना हाक मारली की बाहेर आता याला ना धरा. त्याला धरून ठेवला आणि तो सगळ्यांना असा भिडकवून लावतोय, सगळ्यांना इकडे तिकडे फेकतोय. तो बाबा बोलला ह्याला काही करून बांधा, त्याला बांधा बोलला. त्याला बांधून वगैरे ठेवला आणि त्या बाबाने नारळ उतरवला आणि राहुलला सांगितलं की चार रस्त्याला ठेवून ये हे. तो गेला ठेवायला, तो बोलतो की पूर्ण नारळ काळा पडलेला, अक्काच्या अक्का नारळ आहे ना, ते ठेवेपर्यंत तो पूर्ण नारळ असा असा एवढा काळा पडलेला, जाळल्यासारखा काळा पडलेला. तो आला, नेक्स्ट डे नॉर्मल झाला यांचा मित्र. हा नॉर्मल झाला. मग त्याला विचारलं की बाबा तुझ्यासोबत काय झालं त्या दिवशी, तुला काय आठवतंय का? तर तो बोलतो की काय नाही रे, मी तिकडे गेलो वॉशरूमसाठी, तिकडे उभा राहिलो आणि एक लहान पोरगा आला बोलतो माझ्या बाजूला आणि बोलतो की माझा बॉल पडला त्या पाण्यात. म्हणजे जिथे दलदले सांगितलं स्टार्टिंगला, त्याला तिकडे ते पाणी दिसत होतं. बोलतो काका माझा बॉल पडलाय पाण्यात, तर मला काढून द्या. तर त्याचा बॉल काढायला बोलतो मी पाण्यात उतरलो, पाण्यात उतरलो बघतोय तर हा पोरगा माझ्या मागे आहे पाण्यात, ऑलरेडी समोर होता माझ्या, आणि तो मला खेचतोय मागे पाण्याच्या आत. तो खेचतोय खेचतोय, म्हणजे त्याच्या पाठीमागे जे नखाचे ओरबाडे होते ना, ते त्या गोष्टीचे होते. तेव्हा त्याच्या पाठीवरती ते नखाचे ओरबाडे आलेले, तिथे ते खेचत होते त्याला पाण्याच्या आत. तो बोलतो मी कसा बसा कसा बसा करून निघालो बाहेर. तर राहुल बोलला अरे आम्ही लोक तुला तिकडेच शोधत होतो, आम्हाला तर तू दिसला नाही. तेव्हा हा कार्तिक बोलतो अरे तुम्ही लोक माझ्या समोरच होता, मी तुम्हाला आवाज देतोय, तुम्ही लोक माझ्याकडे बघतच नाहीये. मग मी तिकडून निघून गेलो आणि मेन रस्त्यापर्यंत चालत आलो आणि तिकडून रिक्षा पकडून घरी आलो. म्हणजे ही अशी स्टोरी झाली. म्हणजे तो दलदलमध्ये त्याला तिथे आतमध्ये ते जी काय एंटिटी होती तिकडे, ती त्याला आतमध्ये दलदलमध्ये खेचत होती.